तरी मित्रांनो, बापू शंकर पारधी यांच्या दावणीतील बैलजोडी बघा मित्रांनो, छान आणि सुंदर बैलजोडी आहे, गोड्यासारखी आहे, बघू शकता तुम्ही. नमस्कार बबलू सेठ, कशी दाताला जोडी वगैरे?
नमस्कार दादा. दाताला करतात दादा.
दाताला करतात एका गॅरंटी कशी आहे?
हो, सगळी गॅरंटी बायापोरांना मारला.
मारक्या बशाची फुल गॅरंटी भेटेल.
हो हो.
तर बबलू सेठ काय ऑफर आहे जोडीच्या?
यांचे फक्त पंच्याऐंशी हजार सांगायचे दादा.
पंच्याऐंशी सांगायला आहे का? काही व्यवहारात कमी जास्त होऊन जाईल का?
हा, होऊन जाईल.
तर बघा मित्रांनो, पंच्याऐंशी हजार रुपये किंमत सांगायची आहे. आपल्या दावणीला दोन तीन दिवस बैलजोडी हाकलून पैसे असतात.
दोन दिवस आकलून पैसे, बुधवारी पैसे पाठवायचे.
दोन तीन दिवस बैलजोडी हाकलून पैसे मित्रांनो. जोडी बघा मित्रांनो, पावरट ब बैलजोडी पूर्ण मारक्या बशाची संपूर्ण गॅरंटी भेटेल.
संपूर्ण गॅरंटी.
पंच्याऐंशी सांगायला आहे, व्यवहारामध्ये शेतकरीच्या हजार पाच हजार रुपयाच्या मानपान ठेवला जाईल मित्रांनो. तर बबलू सेठ आपला मोबाईल नंबर
ऐंशी ऐंशी पंधरा अडुसष्ट पस्तीस.
पंधरा अडुसष्ट पडते. आपल्याकडे नेहमी असे पावरट बैल भेटेल का विक्रीसाठी?
हो, नेहमी पावरट बैल.
असं आहे का? आता सीजन लागेल, सीजनमध्ये आपली खरेदी कुठली राहील?
आपली कर्जे राजपूर, सुमरेल, तळोदा.
असं आहे का? ठीक आहे मित्रांनो, जर तुम्हाला खरेदी करायची असेल तर बैलजोडी खरेदीसाठी बबलू सेठला संपर्क करा. व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक करा, जास्तीत जास्त शेअर करा. जय खानदेश, जय किसान शेतकरी मित्रांनो.